लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 3 दिवसापासून दूर पळालेली थंडी पुन्हा परतू लागली असून एकाच दिवसात किमान तापमानाचा पारा 4 अंशांनी उतरल्यानं काल सायंकाळी पुन्हा गारवा पसरला होता. त्यातच जिल्ह्यासह शहरात रात्री काही ठिकाणी पावसाचा चांगला शिडकावा झालेला आहे. निफाड तालुक्यातील काही भागात जोरदार पाऊस बरसलाय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत अधिक वाढ झाली आहे. तर द्राक्ष, कांदा आणि गहू पिकांना नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर नाशिक शहरातील काही भागात रिमझिम पावसानं रात्रीच्या तसेच पहाटेच्या सुमारास शिडकावा केला. जिल्ह्यातील तापमान मागील आठवड्यात थेट 9 अंशावर पोहोचलेलं होतं, त्यामुळे थंडीच्या प्रमाणात चांगलीच वाढ झाली होती. मात्र नंतर ढगाळ वातावरणानं काही दिवस थंडी ही गायब झाली होती. किमान तापमानही 20 अंशावर गेलेलं होतं. मात्र आता पुन्हा एकदा ढगाळ वातावरणासह पावसानं हजेरी लावल्यानं वातावरणात गारवा पसरलाय. काल दिवसभर ढगाळ वातावरण असताना वाढलेली उष्णता आणि रात्री वाजणारी थंडी असं विषम वातावरण नाशिककरांनी अनुभवलंय. दुपारी 4 वाजेपर्यंत ढगाळ वातावरणामुळे थंडी कमी झाली होती. मात्र पावसाच्या सरी आल्यानंतर गारवा हवेबरोबर पसरत होता. तर आज सकाळपासून नाशिक शहरात देखील ढगाळ वातावरणाची निर्मिती झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्याला जोरदार पावसानं झोडपलंय. तर नाशिक रोडसह शहरातील काही भागात पावसानं हजेरी लावली. शहरात इतरत्र कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला. जिल्ह्यातही काही ठिकाणी तुरळक पावसानं हजेरी लावल्याची माहिती समोर आलेली आहे. Azhar Kadri, Nashik news, Niphad.